इंस्टाग्रामवर ओळख, त्यानंतर लग्न आणि 4 महिन्यात पत्र्याच्या पेटीत आढळला मृतदेह. नमस्कार मंडळी. मध्य प्रदेशातील भोपाळमध्ये सेप्टिक टँकमध्ये एका बंद पेटीत मृतदेह सापडल्यानंतर खळबळ उडाली होती. या प्रकरणी पोलिसांनी महिलेच्या पतीला अटक केली आहे. त्याची याआधी दोन लग्न झाली होती, तर तिसऱ्यांदा महिलेशी लग्न केलं होतं. हत्या झालेल्या महिलेचं नाव अराफी उर्फ सिया असं असून ती गोंदियाची आहे. आरोपी समीर खान याच्याशी इंस्टाग्रामवरून तिची ओळख झाली होती. भोपाळच्या निशातपुरा इथं सेप्टिक टँकमध्ये दुर्गंध येत असल्याने स्थानिकांनी पोलिसांना माहिती दिली. टँकमध्ये एका पेटीत सडलेला मृतदेह आढळून आला. महिलेच्या हातावर गोंदवण्यात आलेल्या नावावरून तिची ओळख पटवण्यात आली. पोलिसांनी यानंतर वेगानं तपासाची सूत्रे फिरवली आणि आरोपीचा माग काढला. इंस्टाग्रामवर झालेल्या ओळखीनंतर प्रेमसंबंध आणि त्यानंतर महिलेनं समीरशी लग्न केलं होतं. महाराष्ट्रातील गोंदियात राहणारी सिया ही 33 वर्षांची होती. तिची गळा दाबून हत्या केल्यानंतर पत्र्याच्या पेटीत तिचा मृतदेह घालून सेप्टिक टँकमध्ये फेकून दिला होता. या प्रकरणी पोलिसांनी 20पेक्षा अधिक जणांची चौकशी केली होती. अद्याप तिच्या कुटुंबातील कुणीही समोर आलेलं नाही आणि कोणताही गुन्हा दाखल केलेला नाही.